Rupay credit card UPI payment. Rupay credit card हे व्हिसा कार्ड आणि मास्टर कार्डला संपवतात. यार, इंडियाच्या क्रेडिट कार्ड सिस्टममध्ये खूप मॅसिव्ह चेंजेस होत आहेत. म्हणजे RBI दिवसेंदिवस असे न्यूज काढते की इंडियामधले banks, payment companies, fintech companies सगळ्यांची झोप उडाली आहे. As per RBI's latest announcements, त्यांनी क्रेडिट कार्ड युजर्सला एक फ्लेक्सिबिलिटी दिली आहे to choose their own credit card network. So this means that तुम्ही स्वतःचा क्रेडिट कार्ड नेटवर्क चूज करू शकता, be it RuPay, Mastercard or Visa. तुम्हाला ऐकून वाटलं असेल की ह्याने काय फरक पडतो, बट मार्क my words, ही एक सिंगल अनाउन्समेंट जी केली आहे, that will completely change the credit card industry. ह्या अनाउन्समेंटचा इम्पॅक्ट मी एक्सप्लेन करणार आहे व्हिडिओमध्ये आणि ऑल्सो ह्याचा तुम्हाला फायदा कसा होईल हे पण सांगणार आहे. RBIची जी आता करंटवाली अनाउन्समेंट सांगायसाठी मला तुम्हाला RBIचे मागच्या 5 महिन्याची अनाउन्समेंट सांगावी लागणार आहे, ज्यात RBIने अनाऊन्स केलेलं की गोईंग फॉरवर्ड तुम्ही तुमचा क्रेडिट कार्ड तुमच्या UPIशी कनेक्ट करू शकता. तर चला, आपण बघूया की RBIच्या ह्या दोन अनाउन्समेंट्समुळे गेम कसा चेंज झालाय. हे सगळं समजण्याच्या आधी आपण ब्रीफमध्ये समजून घेऊया की क्रेडिट कार्ड ऑन UPI म्हणजे नेमकं काय आणि ही एक बिग डील कशी असू शकते. सो बघा, जेव्हा तुम्ही UPI use करता, म्हणजे UPI through payment करता, तेव्हा तुमचे पैसे डिरेक्टली तुमच्या सेव्हिंग्ज अकाउंटमधून डेबिट होतात. आता UPIने पेमेंट केल्याने तुम्हाला कन्व्हिनियन्स मिळते, बट अजून दुसरा कोणता फायदा आहे का? इनफॅक्ट ह्या UPIचे खूप जास्त कॉन्स आहेत. म्हणजे छोटे छोटे पेमेंट्स करून तुमची बँक अकाउंट स्टेटमेंट पूर्ण मेसी होऊन जाते. ह्या पेमेंट्सवर कोणतेही कॅशबॅक नाही मिळत, पैसे लगेचच तुमच्या अकाउंटमधून डिडक्ट होऊन जातात. क्रेडिट कार्डमध्ये तर तुम्हाला 40 दिवसाचा इंटरेस्ट फ्री पिरियड मिळतो. पेमेंट जर फ्रॉड असेल तर पैसे रिकवर करणं थोडं कठीण आहे, इत्यादी इत्यादी इत्यादी. बट इन्स्टेड जर तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डला UPIशी लिंक कराल तर तुमचे हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. ह्याचा सगळ्यात मोठा फायदा असा होईल की तुम्हाला तुमच्या सगळ्या पेमेंट्सवर 2 ते 3 टक्क्यापर्यंतचा कॅशबॅक मिळेल. इनफॅक्ट हे सगळे जे UPI apps आहेत ना, जसं की पेटीएम, क्रेड, हे सगळे तुम्हाला क्रेडिट कार्डने पेमेंट केल्यानंतर पण रिवॉर्ड पॉईंट्स देत आहेत. तर इकडे तुमचा डबल फायदा होतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की तुमची बँक अकाउंट स्टेटमेंट एकदम क्लिअर होऊन जाईल. म्हणजे तुमचे जे छोटे छोटे पेमेंट्स आहेत ते आता फक्त क्रेडिट कार्ड पेमेंट्समध्ये दिसून येणार. तिसरा फायदा असा आहे की बसल्या बसल्या तुमचा क्रेडिट स्कोर बनायला स्टार्ट होईल at no extra cost. But हा, तुम्हाला तुमचा क्रेडिट पेमेंट टाईमवर द्यावा लागणार, नाही तर मग तुमचा स्कोर जो बनतोय त्याच्या बदली तो बिघडत जाईल. असे तर अजून पण बरेच फायदे आहेत क्रेडिट कार्ड ऑन UPIचे, बट तुम्हाला एक फेअर आयडिया आलीच असेल. सो आपण समजून घेऊया की हे रुपे क्रेडिट कार्डचा काय रोल आहे. ही जी फॅसिलिटी आहे ना क्रेडिट कार्ड ऑन UPI, ती फक्त रुपे कार्ड होल्डर्ससाठी आहे. म्हणजे ज्यांच्याकडे व्हिसा आणि मास्टर कार्ड आहे त्यांच्याकडे हा ऑप्शन नाही आहे. आणि अशा केसेसमध्ये Visa and Mastercard users have already started getting dissatisfied. In fact माझ्याकडे पण अजूनपर्यंत कोणता रुपे कार्ड नाही आहे. मला ना तेव्हापासून वाटत होतं की अजूनपर्यंत रुपे नेटवर्कवर एवढे चांगले कार्ड नाही आहेत, which is where RBI's announcement come at the perfect time. Going forward, all the credit cards will be available on all three networks, RuPay, Visa and Mastercard. आणि युजर्सला चॉईस दिली जाणार की ते त्यांच्या आवडीचा नेटवर्क चूज करू शकतात. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमचा एक्झिस्टिंग व्हिसा आणि मास्टर कार्डला रुपे क्रेडिट कार्डमध्ये कन्वर्ट करू शकतात इझिली आणि रुपे कार्ड्सला UPIशी लिंक करू शकता. असं केल्याने गोईंग फॉरवर्ड तुम्हाला तुमचा फिजिकल क्रेडिट कार्ड कॅरीच करावा नाही लागणार आहे. बस QR code scan करा, UPI pin टाका आणि तुमचे पैसे क्रेडिट कार्डमधून कापले जाणार. ह्याचा अर्थ गोईंग फॉरवर्ड तुम्हाला क्रेडिट कार्ड ट्रान्झॅक्शनवर OTP पण नाही टाकावा लागणार. बट हा, हे सगळं तुम्हाला रुपे क्रेडिट कार्डवर मिळणार, व्हिसा आणि मास्टर कार्डवर नाही. क्रेडिट कार्ड युजर्सला तर हे खूप जास्त कन्व्हिनियंट होईल. बट विथ that merchants आणि शॉपकीपर्सची पण लाईफ खूप इझी होणार आहे, because currently visa आणि मास्टर कार्डसाठी हे शॉपकीपर्स जे आहेत त्यांना खूप जास्त खर्च लागतोय. एकतर इनिशियल सेटअप म्हणजे POS मशीनचा आणि दुसरं म्हणजे 2 ते 3% ट्रान्झॅक्शन चार्जेस. म्हणून बरेच मर्चंट्स क्रेडिट कार्ड एक्सेप्टच नाही करत. बट रुपे क्रेडिट कार्डच्या केसमध्ये दोन्ही पण सिग्निफिकंटली खूप कमी आहेत. In fact initial setup cost तर एकदम झिरो आहे, because payment तर QR code scan करून होते. म्हणून मला वाटतं की नेक्स्ट 5 इयर्समध्ये इंडियामध्ये रुपे क्रेडिट कार्ड हे एकदम डॉमिनंट पोझिशनवर येणार आहे. Currently RuPay credit cards have less than 20% market share in India, but माझ्या हिशोबाने over the next 5 years this share will go up to 35 to 40%. आणि व्हिसा आणि मास्टर कार्डचा मार्केट शेअर तर अपॅरंटली इंडियामध्ये कमी होणारच आहे. Additionally, because RuPay is a government backed network, आपण ह्या कार्डवर बरेच चांगले ऑफर्स एक्सपेक्ट करू शकतो. UPI on RuPay credit card is just one example of this. याच्यामुळे पण रुपे क्रेडिट कार्ड्सला खूप जास्त बूस्ट मिळणार आहे. यार, ह्या सगळ्या गोष्टी तर ठीक आहे, बट एंडमध्ये आपण हे बघूया की तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा काय फायदा होणार आहे आणि तुम्ही काय करू शकता. जर तुमच्याकडे रुपे क्रेडिट कार्ड आहे तर तुम्ही इमिजिएटली तुमचा रुपे क्रेडिट कार्ड UPIशी लिंक करा आणि तुमचे credit card payments UPI through start करा. आणि जर तुमच्याकडे रुपे क्रेडिट कार्ड नाही आहेत तर ह्यामध्ये दोन केसेस येतात. जर तुमच्याकडे मल्टिपल क्रेडिट कार्ड्स आहेत तर तुम्ही त्याच्यामधला एक क्रेडिट कार्ड रुपे क्रेडिट कार्डमध्ये कन्वर्ट करू शकता आणि तो क्रेडिट कार्ड तुम्ही UPIशी लिंक करू शकता. तुम्हाला तुमच्या सगळ्या UPI ट्रान्झॅक्शन्सवर 2 ते 3 टक्क्याचे रिवॉर्ड पॉईंट्स मिळायला सुरुवात होईल. बट जर तुमच्याकडे फक्त एकच क्रेडिट कार्ड आहे तर I don't think की तुम्हाला हडबडीमध्ये तो कार्ड चेंज करायला हवा. 4-5 महिने अजून वेट करा. I am sure की व्हिसा आणि मास्टर कार्ड पण UPIशी लिंक होतील. आणि जर असं 3-4 महिन्यामध्ये नाही झालं तर you can always get a new RuPay credit card and connect that to UPI. जर तुम्ही कन्व्हिन्स झाले आहात की तुम्हाला रुपे क्रेडिट कार्ड घ्यायचाच आहे तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघू शकता.